ओम ब्रह्मदेवाय नमः. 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 चित्त एकदम स्थिर करायचं आहे. श्री dattaguru आपल्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे. श्री dattaguru हे आपल्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे. श्री dattagurunचे आपल्या हृदयामध्ये आगमन झालेले आहे. dattaguru म्हणजे उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव, त्रयमूर्ती रूपाने आपल्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे. तसेच लक्ष्मी, सरस्वती आणि पार्वती या तीन देवींचे एक रूप म्हणजे श्री अनघा माता. अनघा मातेचेही आपल्या हृदयामध्ये आगमन झालेले आहे. अनघा माता म्हणजे श्री दत्त प्रभूंची पत्नी आहे. अनघा मातेचेही आपल्या हृदयामध्ये आगमन झालेले आहे.